हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला माझ्या लग्नाचा अल्बम दाखवणार आहे. मला सकाळी कपाट आवरताना तो अल्बम दिसला, तर मी तो आता बाहेर काढला आहे. ॲक्च्युली तो अल्बम मी स्वतः पाहिलेला तीन साडेतीन वर्ष झाले, पण आता चला मी तुमच्या निमित्ताने मी पण तो अल्बम परत बघते आणि तुम्हाला पण दाखवते. तर हा अल्बम मला या बॅगमध्ये दिला होता. ही मोठी अशी लेदरची बॅग आहे आणि ह्या बॅगमध्ये तो अल्बम दिला होता. आणि त्यासोबतच या काही गोष्टी दिल्या होत्या की ही एक व्हिडिओ कॅसेट पण दिली होती त्यासोबतच, पण ही अजून ओपनच नाही केली, आता पाच वर्ष झाली तरी पण, कारण त्यांनी एक व्हिडिओ असाच पेन ड्राईव्हमध्ये दिला होता, आम्ही सगळ्यांनी तोच पाहिला, त्याचा अजून प्लास्टिक कोटिंग पण काढलेलं नाही आहे, त्यामुळे ही तशीच ठेवलेली आहे, अजून ओपनच नाही केली. त्याचबरोबर त्यासोबत दुसरी गोष्ट दिली होती म्हणजे हा मिनी अल्बम दिला होता. जो मोठा अल्बम दिला होता सेम त्याचीच कॉपी आहे, फक्त साईज याची छोटीशी दिलेली आहे. बाकी सगळे फोटोज वगैरे ते सगळे सगळं सेम आहे, फक्त साईज याची छोटी आहे. कुठे आपण बाहेर वगैरे घेऊन जायचं असेल तर हा बरा पडतो, बाकी तो दुसरा खूप मोठा आहे, त्यामुळे सेम आहे, बाकी फक्त ह्याची साईज छोटी दिलेली आहे. हा एक अल्बम छोटा दिला होता त्याच्यासोबत आणि हे एक कॅलेंडर दिलं होतं. प्रत्येक महिन्यामध्ये असे फोटोज वगैरे लावून हे कॅलेंडर एक दिलं होतं. तर ह्या एवढ्या गोष्टी दिल्या होत्या त्यासोबत. आणि हा दिला होता मोठा अल्बम. ह्या बॉक्समध्ये असा आहे, मी बाहेर काढते. हे त्याचं असं वरचं कवर आहे. इथं आमच्या लग्नाची डेट दिली आहे. मी सुद्धा तीन साडेतीन वर्षानंतर ना मी स्वतः बघते हा अल्बम. त्यानंतर ना हे जे स्टार्टिंगचं पेज टाकलेलं आहे ना, हे ट्रान्सपरंट पेज आहे. असं पाठीमागून पण तसंच दिसतं आणि समोरून पण तसंच दिसतं. हे एकदम ट्रान्सपरंट पेज आहे. त्यानंतर ना हा होता माझा लग्नाचा लुक घागऱ्यावरचा, जे मंगलाष्टक वगैरे म्हणतात, तर त्यावेळेस असा हा घागरा वगैरे घातला होता. आणि इथून स्टार्ट होतात एंगेजमेंटचे फोटोज. तर त्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तिथे तुम्ही पाहिलाच असेल. तर असा हा साऊथ इंडियन लुक केला होता मी एंगेजमेंटसाठी. आणि हळद आणि साखरपुडा हा घरीच होता, लग्न दुसरीकडे होतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी घरीच झाल्या होत्या.
त्यानंतर इथे साखर पु पुड्याच्या पूजेचे वगैरे फोटोज आहेत. ही माझी नगरची मावशी आहे. त्यानंतर ही माझी एक चुलती आहे. त्यानंतर ह्या माझ्या मोठ्या काकी आहेत, ह्या नीता काकी. त्यानंतर ह्या अंजू काकी आहेत. आणि मग बाकी हे सगळे पाहुणे मंडळी आलेली वगैरे. त्यानंतर इथे मुलीकडच्या एका चुलत्याने मुलाला असे हार वगैरे घालून ते जे साखरपुड्याचे जे कपडे वगैरे असतात तर ते दिले जातात. तर तसे हे भावबंधातूनच लागणारे एक चुलते आहेत. आणि मुलीला सासरकडच्या एका एका जोडीने मुलीला ते सगळे दागिने, साडी वगैरे देतात. तर ह्या माझ्या छोट्या सासूबाई आहेत, तर हे देताना आहे ते. आणि इथं हे अंगठी घालतानाचे, हे एंगेजमेंटच्या रिंग्स. त्यानंतर इथून डायरेक्ट हळदीचे फोटो सुरू होतात. एंगेजमेंटचे थोडेसेच फोटो घेतले, कारण आम्ही त्यांना फोटो सिलेक्ट करून दिले होते अल्बमसाठी की एवढेच फोटोज अल्बममध्ये घ्या म्हणून. बाकी तसे त्यांनी सगळे फोटोज एका पेनड्राईव्हमध्ये दिलेले आहेत, कारण मग ते अल्बमचे पेजेस परत वाढत जातात, त्यामुळे मग सिलेक्ट करून दिले होते. तर इथं हे हळदीचं असं ताट वगैरे सजवलेलं आणि इथंही हळद लागताना, हळद लावताना नवरा नवरीच्या नावावरून कुठल्या तरी एका नावाची हळद निघते आणि मग ती त्या व्यक्तींनी ती हळद सुरुवातीला लावायची असते. तर आमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये द नावाची हळद निघली होती, द दप्तरचा. तर मग द नावाच्या ज्या लेडीज आहेत म्हणजे देवबाई, दर्शना, अशा मग यांनी आम्हाला हळद लावली होती. मग इथं दमयंती, ह्या माझ्या मोठ्या काकी दमयंती काकी, त्यांनी हळद लावली होती. त्यानंतर ह्या काकी दर्शना काकू. तर अशा त्या पाच बायकांनी आधी हळद लावायची असते, तर ते इथं लावताना नंतर मग इथं नंतर मग बाकी बायकांनी लावायच्या. इथं हे आत्या, नंतर ह्या माझ्या दोन नंबरच्या काकी आहेत, सगळे हळद वगैरे खेळताना. त्यानंतर ह्या पण एक माझ्या सासूबाई आहेत, हे पण एक चुलतीच आहेत.
त्यानंतर ह्या आहेत स्नेहाताई. त्यानंतर ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई, ह्या पण जाऊबाईच आहेत. त्यानंतर ही माझी मम्मी, ही ही ह्या प आत्या आहेत, म्हणजे आत्यांची बहीण आहे इंदू आत्या. त्यानंतर इथं पण मम्मीच आहे. त्यानंतर ही माझी आजी, वडिलांची आई, बापाची. त्यानंतर इथं भैया, ही आत्याची मुलगी उमा. त्यानंतर इथं हे टेकाडे आत्या, माझ्या सासूबाईंच्या नणंद. त्यानंतर ही माझी चुलत बहीण आहे आदिती. या नीता काकी, ह्या नणंद आहेत लाख सोनाली. त्यानंतर हे माझे मित्र, हे हळदीला आले होते. हा संकेत, हा निखिल आणि हा हरीश, हे तिघंजण हळदीला आले होते. मग बाकी सगळे राहिलेले लग्नाला आले होते. हे तिघंजण आधीच आले होते आदल्या दिवशी मुक्कामी. हळद आणि साखरपुडा आदल्या दिवशी होता आठ तारखेला आणि लग्न नऊ तारखेला होता. आणि ही माझी चार नंबरची चुलती रुपालीची मम्मी. त्यानंतर इथं या माझ्या मोठ्या जाऊबाई आणि हे माझे मोठे दीर म्हणजे यांचे मिस्टर. त्यानंतर ह्या प्रियंकाताई रुपालीच्या मोठ्या जाऊबाई. बाकी आत्या ते इथं हळद खेळताना. त्यानंतर ही कांचनताई माझी चुलत बहीण. त्यानंतर ही पल्लवी आत्याची मुलगी, सूरजची मावस बहीण. इथं पण तेच आहे. हा माझा मोठा मावस भाऊ. त्यानंतर हा सागर, रुपालीचा भाऊ. त्यानंतर हे मयूर भाऊजी आणि इथं हे माझे सासरे, हे आम्ही दोघं, ह्या सासूबाई आणि या मोठ्या जाऊबाई. ह्याच्यामध्ये अजून दोघं जण नाही आहेत. त्यानंतर हा माझा चुलत भाऊ प्रणव आणि हे माझे फ्रेंड्स हरीश, संकेत आणि निखिल. आणि हे इथं सगळेजण आहेत, फक्त ह्याच्यामध्ये मोठे दीर नाही आहेत ह्या फोटोमध्ये, नाहीतर ही सगळी माझी सासरकडची फॅमिली. मोठे दीर नाही त्याच्यामध्ये फक्त.
त्यानंतर या दर्शना काकू, या शुकन्या काकू, ही कांचनताई, ह्या अंजू काकी. म्हणजे हळद वगैरे सगळी लावून झाल्यानंतर ना मग चाफ्याच्या मुंडवळ्या बांधतात आणि मग नंतर त्या नवरा नवरीला औक्षण केलं जातं. तर हे तेव्हाचे फोटो आहेत, त्या चाफ्याच्या मुंडवळ्या बांधल्यानंतर ना. हे भैयाचे मित्र आहेत, नाही सॉरी, हे त्यांचे मित्र आहेत, भैयाचे नाही, हे त्यांचे मित्र आहेत. आणि हा दुसऱ्या दिवशीचे फोटोज आहेत तिथून नऊ तारखेच्या लग्नाच्या दिवशी सकाळीचे, ज्यावेळेस जायचं होतं लग्नाच्या लोकेशनवरती, तर तेव्हा निघायच्या अगोदर हे असं तेल उतरवलं जातं. तर हे तेव्हाच्या हळदीच्या कपड्यांवरतीच तेल उतरवतात. तर हे तेव्हाचे फोटोज आहेत. त्यानंतर ना इथं आंघोळ्या घातल्या जातात नवरा नवरीला जोडीनेच. तर हे त्याचे फोटो आहेत सकाळी सकाळी. आणि हा फोटोमध्ये हे जे तीन थडगे दिसत आहेत, तर हे बाबांचे आणि बाबांच्या आईचं, म्हणजे हे जे मधलं थडगं आहे हे बाबांचं आहे, त्यानंतर हे पलीकडचं आजीचं आहे आणि हे बाबांच्या आईचं आहे. असे तिघा जणांचे थडगे आहेत. तर त्यांचा तिकडं लग्नाच्या लोकेशनवरती जाताना त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचा पाया पडून जाताना हे तिथलचे फोटोज आहेत. त्यानंतर ना इथं लग्नाचे फोटोज आहेत. मी आवरून वगैरे आल्यानंतर ना नवरदेव परण्याची वरात सुरूच होती, मग मी पण गेले होते तिथं डान्स करायला. आणि हे मी लग्नाच्या आधी जिथं कॉलेजवरती होते, तर हे त्या कॉलेजचे काही स्टुडंट्स आणि स्टाफ आहेत. आम्हा चार बहिणींचे लग्न सोबतच होते. तुम पुढे फोटो आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हा दुसऱ्या आत्याचा मुलगा आहे, हा म्हणजे ह्या सुरजचा मावस भाऊ आहे छोटा. त्यांचं त्यांचं पण लग्न होतं, त्यांना एक चुलत बहीण दिलेली आहे. तर असेच आम्हा चौघी बहिणींचे लग्न सोबतच होते.
त्यानंतरनं नवरदेव परण्या मांडवाच्या तिथं आल्यानंतरनं वर ववाळण्या करताना ह्या सगळ्या माझ्या आत्या आहेत. आणि या प्रीतमताई मुंडे आणि या पंकजा मुंडे आमच्या लग्नाच्या वेळेस प्रीतमताई खासदार होत्या आणि पंकजाताई बाल व कल्याण विकास मंत्री होत्या. तर त्या दोघी पण आल्या होत्या लग्नाला. तर त्यांचा इथं सत्कार करताना माझ्या मोठ्या काकी, ह्या माझ्या सगळ्यात छोट्या काकी सविता काकी. हे माझे सगळ्यात मोठे चुलते, आमच्या फॅमिलीचा पिलर. त्यानंतर ना इथं या सगळ्या वरमाया, ही माझी छोटी मावशी आणि बाकी सगळ्या या चुलत्या मावशा वगैरे सगळ्या तुळशीला पाणी घालताना हे सगळे वरमाई लोक. आणि इथे हा जो चेक दिसतोय हातामध्ये हा तर लग्नामध्ये येणाऱ्या पाहुण्यांचे कोणाचे सत्कार वगैरे काही केले नाही, त्या सत्काराला किंवा त्या नारळाला फुलांना जे पैसे लागतात तर ते पैसे इथं बीड जिल्ह्यामध्ये एक नाम नावाची संस्था आहे, तर ती संस्था अनाथाश्रम वृद्धाश्रम या लोकांना मदत करते, तर तिथं तो निधी दिला होता. तर हा चेक देतानाचा हा फोटो आहे. कोणाचेच सत्कार केले नव्हते, त्याला लागणारे सगळे पैसे त्या संस्थेला दिले होते. त्यानंतर ना हा माझा मित्र प्रसाद, हे बाकी सगळे मग त्यांचे फ्रेंड्स होते कॉलेजचे. त्यानंतर ना हा एक माझा चुलत भाऊ श्री, हे डॉक्टर काका आणि डॉक्टर काकी दर्शना काकी आणि तुकाराम काका. त्यानंतर ना ह्या माझ्या दोन मोठ्या चुलत बहिणी.
अपर्णाताई आणि दीपूताई. त्यानंतर ह्या दोघी माझ्या क्लासमेट्स, दहावीच्या क्लासमेट्स आहेत. आणि ही माझी चुलत बहीण आहे शिवानी, ती त्यावेळेस एम बी बी एसला होती आणि आमच्या चार बहिणींचे लग्न होते, मग त्यांच्यासाठी ते मुंबईवरून हे सगळे तिच्या क्लासमेट्स होते, तर ते मुंबईवरून सगळे आले होते लग्नाला. त्यानंतर हे माझे स्टुडंट्स होते. त्यानंतर ह्या मुली होत्या स्टुडंट्सच. हा निखिल माझा छोटा भाऊ, हे त्याचे मित्र. या पल्लवीताई. त्यानंतर हे माझे कॉलेजचे फ्रेंड्स, हे सगळे लग्नाला आले होते. हा ऋषी, हा प्रसाद, हा हरीश आणि निखिल ते आधीच आले होते. हा प्रसन्न, ही निकिता आणि विद्या, हे सगळे लग्नाला आले होते. त्यानंतर हा माझा आधीच्या, मी लग्नाच्या आधीच्या कॉलेजवरती होते, तर तिथलच्या कॉलेजचा हा स्टाफ. त्यानंतर हे तिथलच्या कॉलेजचे स्टुडंट्स होते हे पण. त्यानंतर ही कांचनताई, तिची सासरकडची फॅमिली सगळी. नंतर नंतर हे पण त्यांचेच मित्र होते. ही नगरच्या मावशीची फॅमिली. हा माझा मावस भाऊ गणेश, हा मोठा मावस भाऊ सोनू, हे काका, हा मामाचा मुलगा प्रतीक. त्यानंतर हे माझे चार नंबर सॉरी दोन नंबरचे काका. त्यानंतर हे सगळ्यात मोठे दीर, ते एवढे एकाच फोटोज होते फक्त. हे माझे मोठे काका काकी. त्यानंतर हे यांचे बेस्ट फ्रेंड सागर भोसले आणि हे त्यांच्या मिसेस ऋतुजा भोसले. हे बाळू काका आणि या नीता काकी.
हा पण माझा आधीच्या कॉलेजचा स्टाफ आहे, हे हा पण आणि हे दोन्ही पण. त्यानंतर हे भगवान गडावरचे महाराज होते, तर ते आले होते तेव्हा त्यांचा इथं आशीर्वाद घेतानाचा हा फोटो आहे. आणि ही आम्हा चारही बहिणींचे सोबत लग्न झालेले, हा एवढा एकच फोटो आहे फक्त. तर ही आम्ही दोघं जण, ही राणी म्हणजे स्वप्नाली माझी बहीण, त्यानंतरनं ही रुपाली आणि ही प्रेरणा. तर आता ह्याच्यामध्ये तुम्ही रुपालीला आणि स्वप्नालीला म्हणजे राणीला या दोघी जणींना व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी पाहिले. हिला अजून एवढा काही असा कॉन्टॅक्टच नाही आला की तिला व्हिडिओमध्ये येण्याचा. तर हे माझ्या चारही बहिणींच्या सोबतच लग्न झाले होते, मी आणि राणी स्वप्नाली आम्ही दोघी जणी सख्या बहिणी आणि रुपाली आणि प्रेरणा हे दोघी जणी सख्या बहिणी. इथे वरमाई जेव घालतानाचे फोटोज आहेत. ह्या माझ्या आत्या, सगळ्यात मोठ्या आत्या, त्यानंतर ह्या यमुना आत्या, ह्या नर्मदा आत्या आणि ह्या गोदा आत्या. हे सगळे वरमाई जेवणाचे फोटोज आहेत. त्यानंतर ही माझी सगळ्यात छोटी मावशी आणि हा माझा नऊवारीचा सप्तपदीचा लुक होता. त्यानंतर इथं कन्यादान करताना हा माझा मामा, या मामी, त्यानंतर ही छोटी मावशी आणि ही काका.
हा पण मामा आहे आणि या मामी. त्यानंतर हे अंजू काकी आणि हे संजू काका. हे माझी मम्मी आणि हे माझे पप्पा कन्यादान करताना. त्यानंतर हे चार नंबरची काकी सुनीता काकी आणि हे चार नंबरचे काका रुपालीचे मम्मी पप्पा. त्यानंतर हे सप्तपदीच्या वेळेस गाठ बांधताना हे पण एक ननंदच आहे काजलताई. हे सप्तपदीचे फोटोज. त्यानंतर नाही इथं मंगळसूत्र घालताना. इथं कानपिळ्याचे कानपिळा करताना भैया. आणि सगळे विधी वगैरे झाल्यानंतर ना मग नवरीची ओटी भरली जाते. तर हे तिथं ओटी भरताना ही माझी छोटी मावशी आणि ह्या माझ्या आजी सासूबाई म्हणजे सासूबाईंच्या सासूबाई. तेव्हा त्या होत्या, आत्ता त्या नाही आहेत. तेव्हा त्या चांगल्या होत्या, म्हणजे पाच वर्ष झाली त्या आता. तेव्हा चांगल्या होत्या. आत्ता त्यांना तरी गेलेलं आत्ता दिवाळीच्या वेळेस एक वर्ष झालं. त्यानंतर ना इथं जेवताना मग नवरदेवाच्या ताटाला पैसे असे लावायचे असतात, वटकन म्हणतात त्याला. तर ते लावताना इथं मम्मी. आणि इथं वाटं लावताना नवरी.
कितीही सगळ्या गोष्टी मनासारख्या झाल्या तरी पण या मोमेंटला सगळ्यांना डोळ्यात पाणी येतच. हे माझे पप्पा पप्पा पण खूप रडले होते लग्नात वाटं लावताना. घरी गेल्यानंतर पण खूप रडले होते. आम्हाला नंतर न मम्मीनी त्यांनी सांगितलं. संपला अल्बम. तुमच्यामुळे तरी मी मला पण रिपीट बघायला मिळाले मेमरीज परत एकदा. तर गुरुकृपा फिल्म स्टुडिओ बीड यांच्याकडे दिलेलं होते फोटोचं कॉन्ट्रॅक्ट.